आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. बंजारा समाजाला हैद्राबाद गॅझेटनुसार अनुसूचित जाती अर्थात एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी अलिबाग येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे आयोजन सकल बंजारा आरक्षण समिती रायगड यांच्या वतीने करण्यात आले. मोर्चाची सुरुवात लेबर नाका अलिबाग येथून संत सेवालाल महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना हार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर मोर्चा अलिबाग कारागृहमार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला आणि तेथे मोर्चाची सांगता झाली. मोर्चादरम्यान आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर पुढची लढाई अधिक तीव्र होईल अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. बंजारा समाजातील हजारो नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी शेखर महाराज, हरिभाऊ राठोड, समाजसेविका दीक्षा जाधव, सुधीर राठोड, ललित राठोड, नंदुभाऊ पवार, राजश्री आडे, राजू नाईक, भगवान पवार, निलेश राठोड, मधुकर जाटोत, कुशाल राठोड, रुपेश जाधव, आर आर जाधव, मिलिंद पवार, छगन राठोड, विष्णू राठोड, किशोर राठोड, अशोक राठोड, सज्जन राठोड, प्रकाश वडते, भीम चव्हाण, बिरजू पवार तसेच सकल बंजारा आरक्षण समिती रायगडचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी भावना व्यक्त करताना सांगितले की आम्हाला कुठल्याही समाजाच्या हिश्श्यातून काही नको, आम्हाला आमचा हक्क हवा. हैद्राबाद गॅझेट आणि इंग्रजकालीन पुरावे आमच्याकडे आहेत, त्यानुसार बंजारा समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गात समाविष्ट करावे अशी ठाम मागणी त्यांनी केली. तसेच बंजारा समाज प्रामुख्याने ऊसतोड, वीटभट्टी आणि इतर श्रमप्रधान कामांमध्ये गुंतलेला आहे. समाजातील अनेक कुटुंबांना सण उत्सवही कामाच्या ठिकाणीच साजरे करावे लागतात. त्यामुळे या समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी शासनाने आरक्षण देणे अत्यावश्यक असल्याचे वक्त्यांनी अधोरेखित केले. शासनाने या मागण्यांची दखल न घेतल्यास मुंबई येथे चक्काजाम आंदोलन करण्याचा इशाराही मोर्चा दरम्यान देण्यात आला. या भव्य मोर्चामध्ये जिल्हाभरातून आलेल्या बंजारा समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला.
बंजारा समाजाला आरक्षण मिळावे, मोर्चाचं आयोजन करा, काय सांगाल?
नमस्कार, मी रविकुमार राठोड. अ, मुळात मागणी अशी आहे सर की आरक्षण म्हणजे गरीब हटावचा प्रोग्राम नाहीये, तर आरक्षण म्हणजे योग्य प्रतिनिधित्व मिळाला पाहिजे. आणि भारतीय संविधाना अ, भारतीय संविधानातील तीनशे चाळीस कलम या देशातील ओबीसी आरक्षण डिक्लेअर करतं, तीनशे एक्केचाळीस कलम या देशातील एस सी आरक्षण डिक्लेअर करतं, तीनशे बेचाळीस कलम या देशातील एस टी आरक्षण डिक्लेअर करतं. आम्हाला जे व्हीजेएनटी आरक्षण मिळालेलं आहे किंवा फॉर एक्झाम्पल एखाद्या जातीतला माणूस अ, दुसऱ्या कोणत्याही राज्यामध्ये ज्या कॅटेगरीमध्ये आहे तो या सुद्धा राज्यामध्ये त्याच कॅटेगरीमध्ये आहे. एखादा आदिवासी बांधव असेल तर थ्रूआउट इंडिया इंडियामध्ये तो एस टी कॅटेगरीमध्ये आहे. आणि आमची मुळात मागणी अशी आहे की जे तीनशे बेचाळीस कलम आहे त्याचे जे काही निकष आहेत, टर्म्स अँड कंडिशन आहेत, ते आम्ही पूर्ण करत असून सुद्धा आम्हाला तुम्ही जे अठ्ठ्याहत्तर वर्षापासून डावलत आहात याचं कारण काय? म्हणून आम्ही जे आदिवासी बांधवाला तुमच्या माध्यमातून सुद्धा आवाहन करू इच्छितो की काही आदिवासी बांधवांना काही राजकीय लोक स्टंटबाजी करत करून त्यांना संभ्रम निर्माण करण्याचं काम या देशामध्ये चालू आहे. परंतु आमची जे डिमांड आहे मुळात की आम्ही एस टी कॅटेगरीचे निकष पूर्ण करत असून सुद्धा आम्हाला तीनशे बेचाळीस कलमानुसार त्या एस टी कॅटेगरीमध्ये टाका.
आणि जे काही आदिवासी बांधवांचा रोष आहे तो कुठेतरी कमी करण्यासाठी आम्ही आता संतांनी आमच्या महंतांनी म्हटलेलं आहे की दोन हजार चोवीसचे जे काही सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत की तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये सब कॅटेगराईज करू शकता आणि म्हणून आम्हाला जे काही तीन टक्के आहेत ते तीन टक्केच तुम्ही आम्हाला का नाही त्याच्यात समाविष्ट करा एस टी मध्ये आणि आम्हाला संविधानिक अधिकार द्या. कारण व्हिजनटी आम्हाला अठ्याहत्तर वर्षापासून लॉलीपॉप देण्याचं काम केलेलं आहे, परंतु आमच्याकडे फक्त हैद्राबाद गॅजेट नसून ब्रिटिशकालीन जेवढे बी गॅजेट असतील, लोकूर आयोग असेल किंवा विधाते आयोग असेल किंवा बापट आयोग, जेवढे बी आयोग असतील त्यांनी आम्हाला आदिवासी म्हणून ट्राईब म्हणूनच घोषित केलेला आहे. तर हा जो आम-, आमच्यावर अन्याय झालेला आहे तो आदिवासी बांधवांच्या ताटातला नको, आम्हाला तीन टक्के सेपरेट द्या, हीच मुळात आमची मागणी आहे.
सर, आता आर तुम्ही एस सी प्रवर्गातून किंवा एस टी प्रवर्ग आरक्षण मागताय, तर आरक्षण नाहीये आता मागताय, तर दिले आता काय प्रॉब्लेम आहे आणि दिल्यानंतर काय फायदा होईल त्याचा?
तर दिल्यानंतर असा फायदा होईल सर की जे व्हिजनटी जे आरक्षण आम्हाला मिळालं मिळालेलं आहे फक्त तो एज्युकेशन रिझर्वेशन आहे, त्याच्यामध्ये आम्हाला दुसरे फायदे काहीच मिळू शकत नाही. पण जर एस टी आरक्षण हे संविधानिक अधिकार जर आम्हाला मिळाले तर आमचे लोक आज नऊ टक्क्याचं नऊ टक्के जर आपण पर्सेंटेज काढलं, या भारतामध्ये आम्ही नऊ टक्के आहोत, तर या भारतीय संसदेमध्ये जिथं कायदा बनतो तिथं आमचे भारतातून संपूर्ण भारतातून बहात्तर खासदार निवडून जाऊ शकतात की जिथं कायदा बनतो. आणि दुसरी गोष्ट की या महाराष्ट्रामध्ये चोवीस आमचे आमदार निवडून जाऊ शकतात आणि चार खासदार निवडून जाऊ शकतात, परंतु अठ्याहत्तर वर्षापासून जे आमच्यावर अन्याय झालेला आहे ते अन्यायाच्या विरोधात आम्ही लढतो आणि त्याचा फायदा म्हणजे योग्य पद्धतीने, कारण भारतीय संविधानात आपण एक नेहमी म्हणत असतो की जितनी जिनकी संख्या भारी उतनी उनकी भागीदारी. जर आपण एका आई वडिलाचे मुलं, कारण आपण भारताने सार्वभौमत्व स्वीकारलेलं आहे आणि तुमच्या भारतीय संविधानानुसार, आपल्या भारतीय संविधानानुसार जर आर्टिकल फोर्टी मध्ये तुम्ही पाहिसाल तर इक्वॅलिटी बिफोरला की समानतेपुढे म्हणजे कायद्यापुढे समानता, मग तुम्ही जर भारतीय संविधानाला मानत असाल, कारण भारतीय देश हा कोणाच्याही एका जाती धर्म किंवा देशाच्या एखाद्या धर्माच्या नावावर चालत नसून भारतीय संविधान जे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे, जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जे मेहनत करून लिहिलेलं आहे त्या संविधानात ते म्हटलेलं आहे. जर मग तुम्हाला संविधानिक अधिकार द्यायचे असतील आणि तुम्ही जर या भारतीय संविधानातील चौदा कलम मानत असाल तर आम्हाला तुम्ही एस टी आरक्षण द्यावं, कारण त्याची आम्ही कंडिशन पूर्ण करत आहोत. म्हणून ही आमची मुळात मागणी आणि प्रतिनिधी मिळू शकते.
मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यानंतर बंजारा समाज हा रस्त्यावरती उतरायला पाय उतरलेला पाहायला मिळतोय, याकडे कशाकडे पाहायला?
तर जरांगे साहेबाकडे हैद्राबाद गॅजेट असतील, कदाचित ते जर कायद्यात बसत असेल तर मराठा बांधवांना बी आरक्षण मिळालं पाहिजे, त्याचा आम्हाला काही विरोध नाही. परंतु आमची मुळात मागणी की जरांगे साहेबांना बघूनच नव्हे तर आमची जी मुळात मागणी आहे की मी वारंवार म्हणतो, आज संतांनी म्हटलेलं आहे की एकोणीसशे बावन्न पासून आम्ही लढत आहोत, परंतु जे अवेअरनेस समाजामध्ये यायला पाहिजे होतं तो आला नाही. परंतु जरांगे साहेबांनी जे काही एका जर हैद्राबाद गॅजेट नुसार जर तुम्ही मराठा बांधवांना जर आरक्षण देत असाल किंवा जी आर काढत असाल तर मग ऑलरेडी आमच्याकडे तर आमचे तेलंगणाचे बांधव ऑलरेडी हैद्राबाद गॅजेट म्हणजे हैदराबादमध्ये जे येतात ते आज एस टी कॅटेगरीमध्ये आहेत, आंध्राचे बांधव आमचे एस टी कॅटेगरीमध्ये आहेत. काल परवाला बिहारमधून झारखंड वेगळं झालं दोन हजार मध्ये, तिथं सुद्धा आम्ही एस टी कॅटेगरीमध्ये आहोत. मग जर सी पी बेरार कायदा किंवा कोणतेही गॅजेट तर जरांगे साहेबाकडे जो काही एकच जी आर आहे, परंतु आमच्याकडे तुम्हाला अ, भाषावर प्रांत रचण्याच्या अगोदर महाराष्ट्रात तुम्हाला मी हजारो डॉक्युमेंटरी एव्हिडन्स की जे आमचे आई वडील की जे एस टी मधून आरक्षण मिळत होते, आता तुम्ही भाषावर प्रांत रचना एकोणीसशे छप्पन नंतर आम्हाला जे काही तुम्ही डावलताय, हे मुळात मागणी आहे सर.
हे होते बंजारा समाजाने अल- अलिबाग या कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की एसटी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण मिळावं. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आवश्यक कमेंटद्वारे कळवा आणि बंजारा समाजाला महा- महाराष्ट्र सरकार आरक्षण देईल का देईल नाही देणार हे आपले कमेंटद्वारे आवश्यक. कॅमेरामॅन राठोडसह अक्षय कांबळे, अलिबाग.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.